Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Shahu Maharaj जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मस्थळी विविध मान्यवरांकडून विनम्र अभिवादन. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून पुष्प अर्पण. कोल्हापूर दिनांक सव्वीस एकशे एकावन्नाव्या छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मस्थळी विविध मान्यवरांकडून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. लोककल्याणकारी राजा, समाजसुधारक आणि समतेचे पुरस्कर्ते म्हणून शाहू महाराजांचे कार्य हे नेहमीच प्रेरणादायी राहिले आहे. याप्रसंगी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगाव, डॉक्टर डी टी शिर्के, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा पोलीस अधिकारी योगेश कुमार गुप्ता, ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ जयसिंगराव पवार, इंद्रजित सावंत, वसंतराव मुळीक उपस्थित होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी समाजातील वंचित आणि दुर्बल घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी अथक प्रयत्न केले. शिक्षण सर्वांसाठी खुले केले, आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि जातीभेद निर्मूलनासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली. त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्या समाजाला दिशा देत आहे. याप्रसंगी महाराजांच्या दूरदृष्टीला आणि कार्याला नमन करून त्यांच्या आदर्शावर चालण्याचा संकल्प करूया, असा संकल्प सर्वांनी केला. शाहू महाराज जन्मस्थळी विविध मान्यवरांसह शासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokwani twenty four news.
लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची आज एकशे एक्कावन्नवी जयंती फार मोठ्या उत्साहानं आपण साजरी केली आणि आत्ताच पालकमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे राजा कसा असावा, रयतेसाठी स्वतः झोकून देऊन स्वतःची तिजोरी रिकामी करणारा, समतेचा एक विचार जगाला देणारा अशा राजाची जयंती आहे. आपण अनेक राजे रजवाडे या देशात झाले, परंतु दोनच राजांच्या पालख्या आम्ही का वाहतो? छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज, की ज्यांनी आपल्या स्वराज्यामध्ये रयतेसाठी काम केलं, जनतेसाठी काम केलं, स्वतःचा खजिना रिकामा केला आणि आपल्या स्वराज्यामध्ये असलेल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली शिवाजी महाराजांनी आणि शाहू महाराजांनी संपूर्ण देशामध्ये समतेचं राज्य निर्माण करण्याचा आणि तसा विचार मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणून ही दोन्ही राजे आम्हाला फारच लोकप्रिय आहेत, अभिमानास्पद आहेत आणि आमच्या सातत्याने त्यांच्यामध्ये भावना या उच्च प्रतीच्या आहेत.
लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या आजच्या एकशे एकव्या जयंतीच्या निमित्तानं शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून तमाम सगळे नागरिक येत असतात. आज सुद्धा सर्व लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक, सर्वच लोक राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करून त्यांच्या कार्याचा, त्यांच्या विचाराचा आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी या ठिकाणी शाहू जन्मस्थळाच्या ठिकाणी येत असतात. देशाला क्रांतिकारक अशा आरक्षणाचा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा विचार सव्वाशे वर्षापूर्वी देणार आहे आणि संपूर्ण देशामध्ये आरक्षणाच्या बरोबरच सर्व पद्धतीच्या राजा कसा असावा त्याचा उत्कृष्ट आदर्श, सामाजिक क्षेत्रातलं काम अत्यंत उत्तुंग करणाऱ्या कशा पद्धतीचा काम होऊ शकतंय अशा पद्धतीचा आदर्श संपूर्ण जगासमोर ठेवणारे शाहू महाराज हे कोल्हापूर नगरीचे आणि आम्हा सगळ्यांच्यासाठीचे खूप मोठं प्रेरणास्थान आहे. याच्या दिवशी शाहू जयंतीच्या दिवशी महाराजांना अभिवादन आणि त्यानिमित्तानं त्यांच्या विचाराचा, त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या आचरणाचा भविष्यकाळामध्ये ठेवा संपूर्ण देशभर आमोत आपण सगळ्यांनी सुद्धा पसरावा यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहूया.